तुम्हालाही तुमच्या दुकानात अशा काउंटरवर कस्टमर पाहिजे. या साईडला कस्टमर बघू शकता, म्हणजे की तुम्हालाही कस्टमर आपल्या दुकानात गर्दी करून ठेवायची असेल तर मग नक्कीच अजमेरा फॅशनला कनेक्ट होणं खूप गरजेचं आहे. या ठिकाणी तुम्हाला कुर्ती एवढी स्वस्त मिळते की काउंटर या ठिकाणी एक पण खाली नाही राहत, काउंटर कायमस्वरूपी भरलेलं असतं. असं तुमच्या दुकानात गर्दी करायची ना तर मग व्हिडिओ तर नक्की शेवटपर्यंत बघणं खूप गरजेचं आहे. कुर्त्या बघताय, कुर्ते कितीला मिळतं माहिती? फक्त सेव्हन्टी नाईन. मग तर बिझनेस तर स्टार्टच करायचा आजच. मी म्हणते ना, जसं आपण विचार करतो आज करू उद्या करू, अरे आपण म्हणतो ना वेळ वाया न घालवता बिझनेस आजच स्टार्ट करा तुम्ही. कसं आहे माहिती का, जसं मी तुम्हाला हायलाइट मध्ये दाखवलं ना की कस्टमरांचा कायमस्वरूपी इथे गर्दी असते आणि कायमस्वरूपी कस्टमरांचा रश असतोच असतो. मग जर तुम्हाला तुमच्या दुकानात रश वाढवायचा असेल तर एका ब्रँड सोबत जुडणं खूप महत्वाचं आहे. आणि त्यातले त्या सण पण येत आहे. मग इंटरेस्टिंग गोष्ट हीच आहे, म्हणजे की काय, रक्षाबंधन येत आहे, आपला श्रावण तर चालू झालेला आहे. रक्षाबंधन निमित्त आपण एक व्यवसाय स्टार्ट करू शकतो, ते म्हणजे की कुर्तीचं. कुर्ती तुम्हाला या ठिकाणी खूपच स्वस्त मिळत असते. तसं तुम्ही हे कलेक्शन बघत आहात, डार्क कलर कॉम्बिनेशन आहे आणि मुलींना कसे सणानिमित्त डार्क कलर कॉम्बिनेशन जास्त आवडत असतात. यामध्ये तुम्ही बघू शकता कुर्ती मिळणार आहे, बॉटम मिळणार आहे, दुपट्टा मिळणार आहे आणि प्रॉपर लेंथ आहे. तुम्ही बघू शकता दुपट्टा पण आहे आणि त्याच्यासोबत तुम्हाला बॉटम पण मिळणार आहे. असे युनिक कलेक्शन फक्त सणानिमित्त जास्तीत जास्त सेल तुमच्या दुकानात देऊन जातात आणि ही तर महत्वाची गोष्ट आहे. प्रत्येकाला पैसा हवा आहे की नाही, तुम्हाला पण पाहिजे ना, तर मग नक्की जावं लागणार आहे अजमेरा फॅशनला अशा स्वस्तात आणि प्रीमियम क्वालिटीमध्ये कुर्त्या घेण्यासाठी. जसं तुम्ही हे बघू शकता नायरा पॅटर्न, अरे वा काय जबरदस्त डिझाईन्स आहे आणि त्यावर तुम्ही फॅन्सी बटनचे जे कॉन्सेप्ट आहे खूप सुंदर. आणि मेन म्हणजे माहिती का, तुम्हाला साईजेस सुद्धा मिळतात. जी साईज पाहिजे ना तुम्ही फक्त डिमांड करा. हो, तुम्हाला एल पाहिजे, एक्सेल पाहिजे, triple X L, four X L, six X L, seven X L, जी साईज पाहिजे ती या ठिकाणी तुम्हाला मिळून जाणार आहे. दुसरं अजून एक कलेक्शन आपण चेक करूया, खूप सुंदर आहे, स्ट्रेट कट मध्ये आहे, डेली वेअरच्या हिशोबाने पण खूप सुंदर आहे. आणि मुलींना कसं रोजच नवीन लागत असतं, सारखं सारखं एकच कुर्ती आठवडाभर कुठली मुलगी घालेल का? नाही, कुठलीच मुलगी घालणार नाही. तर तुम्हाला असे वेगवेगळे पॅटर्न, वेगवेगळे डिझाईन जर घ्यायचे असेल तर मी नक्की म्हणते विजिट करा अजमेरा फॅशनला. या ठिकाणी तुम्ही बघा इथे कसे सॅम्पलिंग करून ठेवलेले आहेत. यामध्ये टू पीस आहे, थ्री पीस आहे, नायरा पॅटर्न आहे, आलिया कट आहे आणि असे वेगवेगळे पॅटर्न आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतात. पण बल्क वाईज घ्यायचा, सिंगल पीस कुठला नाही मिळत. जसं तुम्ही हे बघा, अरे वा काय सुंदर आहे. जे ऑनलाईन वर जास्त सेल होतं तेच आहे ना? हो तेच आहे बिलकुल. बघा म्हणजे यामध्ये तुम्ही बघू शकता प्रॉपर तुम्हाला जे आहे ना काय आहे नेमकं कुर्ती विथ प्लाझो, त्याच्यामध्ये पॉकेट येणार आहे, इन टू म्हणजे की काय त्याच्यामध्ये M to triple X L two X L पर्यंत साईज मिळणार आहे. ही तुमच्यासाठी महत्वाची गोष्ट आहे. एक साईज तुम्ही वेगवेगळ्या प्राइस मध्ये सुद्धा सेल करू शकता. एका बंच मध्ये तुम्हाला चार साईज मिळत असतात. म्हणजे की जर तुम्हाला जास्त पैसा कमवायचा असेल तर असे कॉन्सेप्ट ठेवणं खूप गरजेचं आहे. असे तुम्हाला कॉन्सेप्ट पैसा जास्त देऊन जात असतात आणि सणानिमित्त जास्तीत जास्त सेल होतात. जसं तुम्ही हे कुर्तीचा पॅटर्न बघत आहात, तुम्हाला या ठिकाणी हँडवर्कचं काम मिळणार आहे, एकदम सिम्पल आणि सोबर आहे.
बघा तुम्ही जसं एक ग्रुप बनवू शकता व्हॉट्सअपला आणि सणानिमित्त कसं रक्षाबंधनच्या हिशोबाने हे जास्त सेल तुम्हाला देऊन जाईल. कारण काय असं आपला भाऊ आपल्या बहिणीला गिफ्ट करतो, म्हणजे बरंच काही सोनं नाणं काहीतरी देत असतो, पण त्याच्या व्यतिरिक्त जर तुम्ही कपडे दिले तर अजून बहीण आपली खुश होणार आहे. या ठिकाणी तुम्हाला कपड्यांमध्ये वेगवेगळी व्हरायटीज मिळत असते आणि त्यातल्या त्यात तुम्ही जर बिझनेस स्टार्ट केला ना तर तुम्ही बघू शकता इथे कस्टमरांचा म्हणजे की जे आहे ना डिमांडच्या हिशोबाने इथे तुम्हाला कुर्तींचं कलेक्शन मिळत असतं. तुम्हाला लाईट कलर हवाय, डार्क कलर हवाय, त्या हिशोबाने तुम्ही इथून पर्चेसिंग करू शकता. या ठिकाणी कस्टमरांचा कायमस्वरूपी रश असतो. मंडळी तुम्हालाही सणानिमित्त जर आपल्या दुकानात गर्दी करायची असेल तर एका ब्रँड सोबत जुडायचे म्हणजे की ajmera fashion सोबत. घरी बसल्या मागवायचे, मी स्क्रीनवर नंबर देते, त्याच्यावर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. प्रॉपर तुम्हाला सेल्स पर्सन दिला जातो. फक्त पंचवीस हजारात व्यवसाय स्टार्ट करायचा तुम्हाला. इथे सिंगल पीस मिळत नाही एवढं लक्षात ठेवा. आजच व्यवसाय स्टार्ट करा एका ब्रँड सोबत जुडून. नक्कीच व्हिडिओ आवडला ना तर चला फटाफट व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहिणं अजिबात विसरू नका. तर तोपर्यंत नमस्कार.